जत तालुक्यात दिनांक अठरा रोजी सकाळी साडेनऊ वाजता उटगी, उमदी, बालगाव, बोरगी खुर्द, बोरगी बुद्रुक येथे मोठा गूढ आवाजाने नागरिकांमध्ये घबराट पसरली असून नागरिकांमध्ये अफवा पसरू नये याकरिता चौकशी करून मार्गदर्शन करताना भूजल विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच संघचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांनी बैठक घेऊन मार्गदर्शन केले. अधिक माहिती अशी, जत तालुक्यात दिनांक अठरा रोजी सकाळी साडेनऊ वाजता उमदी परिसरात गूढ व मोठा आवाज याबाबत स्थानिक चौकशी व माहिती प्राप्त करून घेण्याकरिता वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण यंत्रणा सांगली अमित जिरंगे, संघ अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सांगली रफिक नदाफ यांनी जत तालुक्यातील उटगी, उमदी, बोरगी, बालगाव या गावांना भेट देऊन ग्रामस्थांची चर्चा केली व गूढ आवाजाबाबत अफवावर विश्वास ठेवू नये याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी बैठकीसाठी उटगी, उमदी, बालगाव, बोरगी येथील तलाठी, सरपंच, पोलीस पाटील, कोतवाल, ग्रामस्थ उपस्थित होते.